नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज <clears throat> महामानव प्रज्ञासूर्य संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. जयंती त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलकडून बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आज जयंतीनिमित्त संपूर्ण देशभर विविध कार्यक्रमाचं आयोजन जनते जनतेतून आणि सरकारनं पण के केलेलं आहे. त्या सर्व कार्यक्रमांना आंबेडकर प्रेमीच काय, सम सर्व स्तरातील लोकांची मोठी गर्दी होणार होणार आहे. साधारण पंधरा डिसेंबरच्या दरम्यान रामलिंग अभयारण्यात वाघ असले आला आहे असं अभयारण्याच्या नजीक असलेले शेतकरी ठाकर यांना दिसून आलं होतं. वाघानं त्यांना काही काही केलं नाही, मात्र पाळीव प्राण्यावर हल्ला करायचा प्रयत्न त्यानं केला होता. मग हा वाघ कुठून कसा आला यावर उलट याबाबत चर्चा सुरू झाली. नेमका हा वाघ एकोणीस डिसेंबरला वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात त्याची त्याचं छायाचित्र टिपल्या गेलं आणि रामलिंगच्या अभयारण्यात वाघ आला आहे याला पुष्टी मिळाली. मग हा वाघ कोण कोणता आहे, कुठून आला असेल यावर <clears throat> बरंच विच विचारमंथन झालं आणि हा वाघ विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात असणाऱ्या टिपेश्वर अभयारण्यातून दोन हज दोन हजार तेवीसपासून तो तिथं दिसला नाही आणि तेव्हापासून त्यानं टिपेश्वर अभयारण्य सोडून पुढं मार्गक्रमण करत करत तो तेलंगण तेलंगणा, नांदेड, लातूर, बीडचा काही भाग असं करत रामलिंग अभयारण्यात तो पोचलेला आहे आणि या वाघाचं नाव साडू असल्याचं पण स्पष्ट झालं. मग <clears throat> तो बरेच दिवस रामलिंग अभयारण्याच्या वरच्या पट्ट्यात वावरत होता.
वाघाची त्यामुळं दहशत निर्माण झाली. त्या त्या अगोदरपासूनच बिबटे ही जिल्ह्यात कळंब, परंडा, भूम या तालुक्यात आपलं दहशत निर्माण करत होतेच. साहजिकच मग हा वाघ त्यात भर पडली आणि वन विभागानं मग हा वाघ पकडण्यासाठी प्रथम ताडोबा अभयारण्यातून रॅपिड रेस्क्यू टीम बोलावली. ही टी ही टीम या टीमनंही जवळपास तीन आठवडे ते एक महिनाभर साडू वाघाचा शोध घेतला, परंतु साडू वाघ त्यांना सापडला नाही. हां, परत तो रामलिंग अभयारण्याच्या पायथ्याला डेंबरेवाडी, इकडं कारी आदी परिसरात कॅमेऱ्यात तो कैद झा साडू वाघ कैद झाला, मात्र वन विभागाला तो दिसला नव्हता आणि तो दिसला थेट फेब्रुवारी महिन्यात रामलिंग मंदिरात अभयारण्यातील रामलिंग मंदिराजवळ वाघोबा <clears throat> नऊ फेब्रुवारीला दिसून वन विभागाला रात्री दिसला. मग वन विभागाने डार्ट गन त्याला त्याच्यावर गोळी बेशुद्ध पडण्याचं औषधाचं हे झाडून त्याला बेशुद्ध करून पकडण्याचं हे केलं, नियोजन केलं. मात्र वाघाला याची चाहूल लागताच डार्ट गनमधून <clears throat> name त्याच्यावर फायरिंग होताच तो ते बाजूला सरकला, नेम चुकला आणि साडू वाघ वन विभागाच्या टप्प्यातून निसटला. पुढं परत <clears throat> सोळा फेब्रुवारीलाही वन विभागाच्या टीमला साडू वाघ दिसला. डार्ट गननं साडूला साडूचा वेध घेण्याचा प्रयत्न केला. साडूला ते बेशुद्धीचं इंजेक्शन असलेली ही डार्ट गनमधून मारलेलं हे त्याच्या शरीरात घुसलं, पण साडूही या वन विभागाच्या कर्मचाऱ्याला आपण काही हाती लागायचं नाही हे ठरवूनच इथं फिरत होता की काय, त्यानं स्वतःच अंगात घुसलेलं ते औषधाचं वायल बाजूला काढलं आणि तो पसार झाला. परत सव्वीस फेब्रुवारीला वन विभागाला वन विभागाच्या त्या रेस्क्यू टीम आणि याच्या सापळ्यात साडू वाघ दिसून आला. याही वेळी डार्ट गनमधून त्याला त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न केला आणि नेम चुकला. असं तीन वेळेस साडू वाघ आणि वन विभागाची अगदी समोरासमोर दृष्टादृष्ट झाली, मात्र साडू वन विभागाला चकवा देण्यात यशस्वी झाला होता. आता तर गेला एक सव्वा महिन्यापासून साडूनं कुठला कुठला पाळीव प्राण्यावर हल्ला केला वगैरे असं काही हे नाही दिसून, त्याची जास्त चर्चा नाही. यावरून वनविभाग पण चिंता चिंतेत पडला की साडू वाघ मग गेला कुठं? त्यानं रामलिंग अभयारण्य सोडलं का? रामलिंग अभयारण्य सोडून तो कुठल्या मार्ग कुठल्या भागात गेला असावा असं वन विभाग आता चर् वन विभागाचं असं म्हणणं येऊ लागलं आहे. मग मात त्यालाच गेल्या बुधवारी वडजीच्या वडजी गावानजीक असलेल्या पाझर तलावाच्या तिथं जादवर शेतकरी आपली गुरं चारत असताना त्याच्या गाईवर हल्ला ज्या हिंस्त्र श्वापदानं केला, त्यानंतर वनविभागाचे अधिकारी पळ व त्यांचे सहकार्यांनी तिथं ठशाचा माग घेतला. तेव्हा त्यांनी हे वाघाचेच ठसे आहेत असं त्यांनीच पुष्टी दिली होती. मग हाच वन विभाग साडू वाघ कुठं आहे असा प्रश्न करतोच कसा, हाही प्रश्न आहे. आता <clears throat> Tadoba अभयारण्यातून आलेली रेस्क्यू टीम एक महिनाभराच्या प्रयत्नानंतर परत ती ताडोबाला गेली. त्यानंतर पुण्याहून एक रेस्क्यू टीम आली होती. त्या टीमनं जवळपास दीड ते दोन महिने साडू वाघाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही आणि आता ही टीम पण परत पुण्याला गेल्याचं कळतंय. त्यामुळं आता धाराशिव, सोलापूर आणि लातूर वन विभागाचे कर्मचारी साडूचा मागोवा घेत घेत असावे असंच दिसतंय. मग साडू <clears throat> मी जी दोन चार वेळेस मी जे सांगितलं तो आपल्याच परिसरात आहे. तो रामलिंग अभयारण्याचा परिसर सोडून कुठं गेलेला नसणार आणि त्याला त्या रणरणत्या उन्हात या सत्तर ऐंशी किलोमीटरच्या पट्ट्यात पंधरा ते सोळा पानवठे आहेत आणि तिथं दाट अशी झाडी पण आहे. त्यामुळं तो याच्यातच कुठं तर असणार, इथंच तो फिरत असणार आणि ज्यावेळेस त्याला <clears throat> हे होईल त्यावेळेस तो नक्कीच पाळीव प्राण्यावर हल्ला करणार, हेही तेवढंच खरं. त्यामुळं वन विभागानं या पानवट्याकडे लक्ष ठेवावं, इथंच त्यांचे ट्रॅप कॅमेरे आणि सापळे लावावेत. एक ना एक दिवस साडू वाघ नक्कीच सापडेल हे निश्चित. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.